नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये सुधारणा होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 15 ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे शेवगाव, आवक आलेले 830 क्विंटलची, किमान दर आहे 3000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3350 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव, आवक आलेले 25 क्विंटलची, किमान दर आहे 1100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेले 5376 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3000 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.